शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
नागजी हॉस्पिटल परिसरातील मोहम्मद अली रोडवरील अतिक्रमण काढले, मनपाची धडक कारवाई. नाशिक शहरातील वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या अनधिकृत अतिक्रमणांवर नाशिक महानगरपालिकेने धडक मोहीम हाती घेतली आहे. याचाच एक भाग म्हणून नागजी हॉस्पिटल परिसरातील गजबजलेल्या मोहम्मद अली रोडवर आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोठी अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली. रस्त्याच्या दुतर्फा असलेले पक्के ओटे, टपऱ्या आणि दुकानांचे रस्त्यावर मांडलेले सामान, स्टॉल अतिक्रमण विभागाने हटवले. यामुळे परिसरातील वाहतूक आणि पादचाऱ्यांसाठी जागा मोकळी झाली आहे. या कारवाई दरम्यान कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे सर्व अधिकारी त्यांच्या पथकासह उपस्थित होते. तसेच मुंबई नाका पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने बंदोबस्तासाठी तैनात होते. मनपाने स्पष्ट केले आहे की सार्वजनिक जागा मोकळ्या ठेवण्यासाठी ही मोहीम यापुढेही सुरूच राहील. अतिक्रमण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
आता नाशिक महानगरपालिकेतर्फे आमची पूर्ण टीम आज अतिक्रमण काढायला इथे आलेली आहे आणि आमची कारवाई ही जी अतिक्रमण काढण्याची आहे अशीच सुरू राहील. योगायोगाने सगळीच लेडी ऑफिसर्स आहे टीम मध्ये. ही खूप एक म्हणजे आम्हाला पण प्राऊड वाटते की आपण म्हणजे एवढी मोठी कारवाई आपल्या हातावर घेऊन म्हणजे करतोय. आणि सगळ्यांना हाच एक आव्हान आहे की आपला जे कोणीही जसा इलिगल बांधकाम केला असेल, चुकीची कोई म्हणजे रोडच्या कडाचे आपले टपरी आहे, घंटागाडी आहे, इलिगल होर्डिंग आहे, सगळ्यांनी स्वतःहून काढावे किंवा आम्ही जाऊन ते पाडणार, टाक काढून टाकणार आणि आम्ही सगळं सामान पण घेऊन जाणार. आणि आता नाशिक मनपाची जे टीम आहे ते खूप स्ट्रॉंग केली आहे आम्ही अतिक्रमण काढण्याची. जे खर्च आहे अतिक्रमण काढण्याचा ते पण जे जबाबदार आहे त्यांच्याकडूनच घेणार. तर सगळ्यांसाठी हाच एक पर्याय आहे की स्वतःहून त्यांनी काढावे किंवा आम्ही एक पण अतिक्रमण आता शहरात सोडणार नाही. आता आम्ही दोन टप्प्यामध्ये टीम केलेली आहे, एक सकाळच्या सत्रात आणि एक संध्याकाळच्या सत्रात. सकाळचे जसं आपल्या ते गर्दी थोडा म्हणजे वेगळ्या प्रकारच्या अतिक्रमण असते आणि संध्याकाळी थोडा वेगळ्या प्रकारच्या रोड वगैरेला आणि ओपन स्पेसेसला पण अतिक्रमण होऊन जाते. तर म्हणून रात्री नऊ वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत पण आमची कारवाई आता चालू राहील. आणि त्याचं पण आपण सगळ्याकडून जे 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 कोणी दोष दोषी आहे, जबाबदार आहे त्यांच्याकडून आपण खर्च पण घेणार, त्याचा वसूल पण करणार आणि त्यांचं अतिक्रमण पण काढणार. दिवस रात्री चोवीस तास आता आमची टीम काम करतोय.
News today Nashik.